तिवसा येथील गोंडपुरा झेंडा चौक परिसरात 52 ताश पत्त्यांवर जुगार खेळणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून 7 जणांना रंगेहात पकडलंय. त्यांच्या ताब्यातून तब्बल 3,43,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. 17 ऑगस्ट रोजी गुप्त माहितीच्या आधारे पथकानं तिवसा पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई केली. छाप्यात आरोपी अश्विन रामकृष्ण धुर्वे, साहेबराव लाकडे, जयप्रकाश अकोटकर, शेख जिब्राईल, प्रशांत वानखडे, मनोज निवारे व कैलास सोनोने यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून नगदी 21,950 रुपये, 6 मोबाईल फोन, 4 मोटरसायकली आणि 52 पत्ते असा एकूण 3,43,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.